सद्गुरू संचारेश्वर महाराज की जय. ग्रहण या वर्षातील हे पहिलं आणि मोठं ग्रहण आहे. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रहण होणार आहे. खग्रास चंद्रग्रहण असल्यामुळे ग्रहणाच्या प्रकारापैकी खग्रास हा मोठा प्रकार असतो. साडेतीन तास हे ग्रहण होणार आहे. या ग्रहणाचे वेध, सर्वसामान्य वेध दुपारी बारा वाजून <clears throat> सत्तावीस मिनिटांनी सुरुवात होत आहेत. अशक्त, आजारी, लहान मुलं आणि गर्भवती स्त्रिया यांच्यासाठी सायंकाळी सव्वा पाचपासून वेधाला सुरुवात होत आहे. ग्रहण प्रत्यक्ष सुरुवात रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी होत आहे आणि समाप्ती हे रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटाला होणार आहे. म्हणून अशा प्रकारे हे साडेतीन तासाचं खग्रास चंद्रग्रहण आहे. ग्रहण हा धार्मिकदृष्ट्या खूप मोठा पर्वकाळ मानलेला आहे. ज्यांना आध्यात्मिक उन्नती करायची असते त्यांच्यासाठी हा पर्वकाळ त्यांनी दवडू नये. या काळामध्ये केलेलं पुण्य हे अनेक पटीने आपल्याला प्राप्त होत असतं. ज्यांना संशोधन वगैरे करायचे आहे ते त्यांनी अवश्य करावं. याबरोबर राशीसाठी या राशीला चांगलं, या राशीला वाईट हे ऐकण्यापेक्षा प्रत्येकाने ग्रहण कोणी पाहावं, ज्यांना त्यामध्ये काही नवीन शोध घ्यायचा आहे, काही शिकायचं आहे, शि शिकवायचं आहे, यांच्यासाठी ग्रहण पाहणं. बाकीच्या सर्वसामान्य लोकांना ग्रहण पाहण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे माझ्या राशीला चांगलं मी पाहिलं तर काय होईल वगैरे, प्रत्यक्ष पाहिल्यापेक्षा टी व्हीवरती आज सर्वांना सगळ्यात चांगलं ग्रहण पाहायला मिळतं. त्यामुळे ग्रहण पाहण्याच्या नादात कुणीही लागू नये. गर्भवती स्त्रियांनी विशेष काळजी घ्यावी. रात्री नऊ सत्तावन्न ते एक सत्तावीसपर्यंत मलमूत्र उत्सर्ग करणे, काही खाणे पिणे वगैरे या गोष्टी करू नयेत. त्यासाठीच रात सव्वा पाच, सायंकाळच्या सव्वा पाचपासून वेध पाळायचे असतात की त्या काळामध्ये खाणं पिणं करू नये. तहान वगैरे लागली तर थोडंसं पाणी पिऊ शकाल, पण शक्यतो टाळलं म्हणजे ग्रहण काळामध्ये या गोष्टीचा त्रास होत नाही. अशा प्रकारे सर्वांनी हे ग्रहण पाळावं.